पुरणपोळी म्हटलं की ती सगळ्यांना आवडत असते, खायलाही एकदम चविष्ट असते. अगदी दुधामध्ये टाकली की पटकन ती विरघळली पाहिजे अशी मऊ लुसलुशीत टम्म फुगलेली खरपूस भाजलेली पुरणपोळी खायला सगळ्यांनाच आवडत असते. पण अगदी बनवताना थोडी जरी चूक पीठ मळताना झाली तर आपली पुरणपोळी पूर्ण फसली जाते. महाशिवरात्रीला जर तुम्ही काही गोडाधोडाचं बनवण्याचा विचार करत असाल आणि जर त्यामध्ये पुरणपोळीचा बेत ठरवला असेल तर ही रेसिपी अगदी आवर्जून आणि जरूर बघा. चला पटकनी रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे. डाळ शिजवताना एक पळीभर त्यामध्ये तेल घालायचं, ज्यामुळे डाळ चांगली शिजली जाते. थोडासा हळद घालायची म्हणजे पुरणाला आणि पुरणपोळीला कलर चांगला येतो. आता इथे साधारणतः मी अर्धा किलोच्या प्रमाणात तिथे माप घेतलेले. डाळ चांगली दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आणि मी कुकरमध्ये जे पाणी घालून घेतलं होतं ते पहिलं गरम करायला ठेवलं होतं. हलकंसं कोमट असं पाणी झालं की त्यामध्ये धुवून घेतलेली डाळ घालायची आणि साधारणतः पाच ते सहा शिट्ट्या करून डाळ इथे शिजून घेतलेली. डाळ पाच सहा शिट्ट्या झाल्या की एखाद्या गाळणीतून पा डाळ जी आहे ती वेळून घ्यायची, पाणी साईडला घ्यायचं करून जिची आपण आमटी बनवत असतो. आणि त्यानंतरनं मॅचरने सगळ्यात पहिलं गूळ आणि साखर घालण्याच्या अगोदरच आपल्याला मॅचरने किंवा तांब्याने डाळ फोडून घ्यायची. लक्षात ठेवा, एकदा गूळ आणि साखर जर तुम्ही डाळीमध्ये घातलं तर कदाचित निभार राहिलेली डाळ जी असते ती फुटत नाही आणि मग आपल्याला पुरण वाटताना जास्त वेळ लागतो. म्हणून गूळ आणि साखर घालायच्या अगोदरच आपल्याला पहिले हटून घ्यायची. नंतरनं गूळ आणि साखर यामध्ये आपल्याला गोड किती पाहिजे अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त गोडीचं प्रमाण करू शकता. थोडंसं मीठ घाला, अर्धा चमचा विलायची पावडर घाला, थोडीशी जायफळ पूड घाला, थोडीशी सुंठ पावडर घाला. अगदी थोडंसं तुम्हाला वाटलं तर बदामाची पूड जरी यामध्ये घातली तरी चालेल. आणि मग पुरण आपल्याला हटून घ्यायचं, असं सुक्कं करून घ्यायचं. सुक्कं झालं की गार करायला ठेवायचं. पूर्ण गार नका होऊन देऊ, थोडंसं गरम असतानाच आपल्याला पुरण इथे वाटून घ्यायचं. गाळणीतून वा चाळणीतून वाटून घ्या, पुरण यंत्र असेल तर पुरण यंत्र वाटून घ्या किंवा पाट्यावरती सुद्धा पुरण वाटलं जातं. आता इथे इतकं मऊ झालं होतं पुरण की नाही वाटलं तरी चाललं असतं. मी नेहमी चाळणीतूनच वाटून का घेते, मग पुरण असं मोकळं सुटसुटीत पडतं, चिकट अजिबात होत नाही. म्हणून मी पुरण हे चाळणीतूनच वाटून घेत असते. आता पुरण एका ताटामध्ये पसरून ठेवलेलं आहे. तर असा ओलसरपणा असला की तो सुकलं पुरण की कोरडं होतं.
आता इथे फक्त गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. आता इथे मी ना मैदा घातलेला आहे यामध्ये, नाही रवा घातलेला आहे, फक्त गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आणि पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं. आता नुसत्या गव्हाच्या पिठाचीच पुरणपोळी बनवतोय म्हणून काय आहे, जे गव्हाचं पीठ आहे ते आपल्याला सैलसर मळायचं आणि गव्हाचं पीठ मळताना आपल्याला त्यामध्ये तेलाचा वापर करायचा आहे, जेणेकरून जी पुरणपोळी आहे ती एकदम मऊ लुसलुशीत आली पाहिजे ना, ती दुधामध्ये टाकली की पटकन विरघळली पाहिजे. अशी पुरणपोळी बनवण्यासाठी आपल्याला पीठ मळताना सगळ्यात जास्त काळजी घ्यायची. सैलसर मळायचं आहे, जितका वेळ तुम्हाला मळून घेता येईल. अगदी तुम्ही पाट्यावरती जरी हे टेचून घेतलं ना तेल लावून तर अतिउत्तम इतकी छान पुरणपोळी होते. जितकं चांगलं तुम्ही पीठ रगडून रगडून मळाल तेवढी तुमची पुरणपोळी छान येणार आहे. आता तेल घालून मळून झालेलं आहे. अर्धा तास तरी पीठ आपल्याला इथे भिजायला ठेवायचं आहे. आता इथे बघू शकताय पीठ हे तुम्हाला पातळ वाटतंय, तर आपल्याला गव्हाच्या पिठाची, नुसत्या गव्हाच्या पिठाची पुरणपोळी बनवायला पीठ तुम्हाला याच पद्धतीने सैलसर मळावा लागेल, तरच तुमची पुरणपोळी जी आहे ती एकदम मऊ लुसलुशीत होणार आहे, टम फुगणार आहे. अगदी दुधामध्ये टाकली की पटकन विरघळली पाहिजे. अशी पुरणपोळी बनवण्यासाठी तुम्हाला पिठावरती सगळ्यात जास्त लक्ष केंद्रित करावं लागणार आहे. पीठ मळताना सगळ्यात जास्त काळजी तुम्हाला घ्यावं लागणार आहे. आता इथे नुसत्या आपण गव्हाच्या पिठाचीच बनवतोय, यामध्ये मैदा वगैरे काही घातलेला नाही. आता लिंबाच्या आकाराचा पिठाचा गोळा घेतलेला आहे. पुरण तुम्ही कितीही यामध्ये भरू शकता आणि कितीही पातळ लाटू शकता तरी ती फुटणार नाही. जर तुम्ही पीठ व्यवस्थित मळलं असेल, पिठामध्ये व्यवस्थित लवचिकपणा, चिकटपणा मळून मळून तयार झाला असेल तर छान पुरण भरलेलं आहे. आता पोळी लाटताना हलक्या हाताने लाटायची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुरणपोळी कडेने लाटायची आणि तुम्हाला जितकी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटायची गव्हाच्या पिठाची पुरणपोळी, ज्यामुळे ती छान मऊ होते, दुधात टाकले की पटकन विरघळे. आता पुरणपोळी भाजताना तवा जास्त कडकडीत गरम अजिबात करायचा नाही, हलकासा गरम करायचा. जर जास्त गरम केला तर पुरणपोळी तव्याला चिटकून राहील, हे लक्षात घ्या. मग हलकासा गरम करायचा आहे आणि पुरणपोळी भाजताना गवळी गवळी असतानाच उलटायची, तेल तूप लावून घ्यायचं आणि मग खरपूस भाजून घ्यायची. बघू शकताय किती छान अशी आलेली आहे, किती पातळ लाटलेली आहे, तरी छान फुगतीये. कलर तुम्ही बघू शकताय मस्त आलेला आहे आणि अजिबात फुटलेली नाही आहे बरं का ही पुरणपोळी, आणि किती पातळ लाटलेली हे तुम्ही बघू शकता. तर ह्या जर तुम्ही पीठ मळताना छोटीशी गोष्ट लक्षात ठेवली, पीठ कसं मळायचं, तर अगदी गव्हाच्या पिठाची पुरणपोळीसुद्धा तुमची या पद्धतीने होऊ शकते. तर इतकी मऊ मस्त अशी खरपूस झालेली बघू शकताय. गरम आहे, पातळ बघू शकताय किती पातळ लाटलेले. पुरण इथे तुम्ही बघू शकताय कडेपर्यंत पुरण पुरणपोळीच्या पसरलेले आणि भरपूर असं मी पुरण यामध्ये भरलेले बघू शकता किती मऊ झालेले. अगदी दुधामध्ये टाकली ना की पटकनी विरघळली पाहिजे अशी आपली ही पुरणपोळी इथे बनवून तयार झाली.